City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रायगाव येथील मुक्तिधामच्या विकासाचे उद्घाटन संपन्न. रायगाव सविस्तर वृत्त असे की रायगाव येथील मुक्तिधामाच्या विकासाचे उद्घाटन रायगाव येथील श्री गणेश सखाराम पवार मसनजोगी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मुक्तिधामाच्या सौंदर्यीकरणासाठी व स्वच्छता व सुंदर असा परिसर करण्यासाठी गावकरी परिश्रम घेत आहेत. तसेच गावकऱ्यांनी मिळून वर्गणीद्वारे चांगल्या कामाची सुरुवात केलेली आहे. यास स्मशानभूमीत सर्वांचा शेवट होणार म्हणून त्या स्मशानभूमीचा कायापालट करणे गरजेचे असते. तसेच या कार्यक्रमाला सर्व गावातील व सर्व स्तरातील व्यक्तीने हजेरी लावली होती. श्री भगवानराव नागरे, मुख्याध्यापक सुभेदार मेजर उत्तमराव नागरे, वामनराव नागरे, विष्णुभाऊ थोरवे, शिक्षक सरपंच रामराव नागरे, विठ्ठलराव नागरे, हनुमान नागरे, बद्री नागरे, रवी नागरे, संदीप नागरे, गणेश नागरे, दत्तराव नागरे, अरुण नागरे, अनिल मोरे, मधुकर थोरवे, संतोष कपाले, शंकरराव नागरे व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने हजर होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी गजानन नागरे, रायगाव प्रतिनिधी.
लक्ष द्या मंडळी, आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार रविवार. आज खूप शुभ मुहूर्त म्हणायला काही हरकत नाही. बऱ्याच दिवसाचा पेंडिंगचा विषय रायगाव स्मशानभूमीचा, तर हा आज उद्घाटन या प्रसंगी पार पडलंय. आणि आनंदाची गोष्ट अशी की हे उद्घाटन आज रायगाव स्मशानभूमीचं हे लोकवर्गणीतून या कामाची सुरुवात झाली. हळू मोठ्या ग्रामपंचायतला निधी येईल. सरपंचाच्या माहितीनुसार मी शब्द ऐकले त्यांचे की आठ दहा दिवसानं निधीचं वगैरे काम चालू होईल, तर तोही खूप आनंदाची गोष्ट आहे. परंतु लोकांनी जो पुढाकार दाखवला या स्मशानभूमीसाठी, तर खरंच कौतुकस्पद हा लोकांचा उत्साह आहे. तर त्यामध्ये काही लोकांनी बाकड्याचं सुद्धा योगदान दिलंय. काही लोक बाकडे ज्यावेळी भरपूर संख्या होईल बाकड्याची, त्यावेळी बाकडे थांबून तर देणगी स्वरूपात त्यांची अशीही सुद्धा पाचशे असतील, हजार असतील, ज्यांना जी उत्सुकता आहे, जे मंडळी देऊ शकतात त्या माध्यमातून त्याची वर्गणी स्वीकारल्या जाईल. आणि सरपंचाच्या मार्गदर्शनाखाली जो निधी आहे तो निधीही सुद्धा या स्मशानभूमीला उपयोगात आणण्याकरता सरपंच सहकार्य करतील अशी आशा बाळगतो. आणि आज सर्व गावकऱ्याच्या वतीनं या शुभ कामाला सुरुवात होत आहे. सर्वांना धन्यवाद.